श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी तुम्हा माझ्या रक्तामध्ये 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या माध्यमातून समाजसेवेचं बिरुद उगवलं ते हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे. या जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र, माजी कामगार मंत्री सावेदभाई शेख यांना विनम्र अभिवादन करून आज या गटाच्या मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असतो जुन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व जिल्हा परिषदमध्ये अत्यंत प्रभावी असे काम करणारे शिवसेनेचे गटनेते मान्य देवीदासजी दरेकर, या तालुक्याचे तालुका प्रमुख ज्यांच्या नेतृत्वाखाली आज मेळाव्याची घोडदौड या जुन्नर तालुक्यामध्ये चालू आहे ते सन्माननीय बाबूभाऊ पाटील, खास या ठिकाणी आलेले जुन्नर विधानसभेचे समन्वयक सन्माननीय विश्वासदादा आमले, त्याचबरोबर उपस्थित सर्व आमच्या भगिनी सुरेखाताई गाडगे, जिल्ह्याच्या महिला आघाडीचा जिल्हा प्रमुख सन्माननीय संगीताताई वाघ, उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेऊन वेळ मी घालवण्यापेक्षा सर्वांची माफी मागतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं तर भाऊ सांगितलं की हा मेळावा आज या ठिकाणी होत असतो, विजय मेळावा आहे. वस्तुस्थिती चौथा मेळावा आहे, 3 मेळावे झाले, सर्वात यशस्वी झालेला मेळावा हा या गटाचा आहे. भाऊ सांगितलं वस्तुस्थिती, हा मेळावा हा गटच अशा पद्धतीचा आहे, हा गटच भाऊ शिवसेनेचा आहे. या ठिकाणी आज आठवण होते कैलासवासी राजाभाऊची, सुरेखाताईंनी आठवण काढली. त्यामुळे या भागामध्ये शिवसेनेचं रोप होण्याचं काम, वाढवण्याचं काम कैलासवासी राजाभाऊ आमच्यावरती भरपूर प्रेम केलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहिले. हा राजुरी गाव माझ्या पहिल्या जिल्हा परिषद मतदारसंघामधलं गाव, केवळ 97 निवडून आलो. राजाभाऊची फार मोठी साथ त्यावेळी मला लाभली होती. राजाभाऊला विनम्रपणे अभिवादन करतो. दुसरी आठवण होते ते पठार विभागाचा ढाण्या वाघ म्हणून आमच्या म्हणायचो. या जुन्नर तालुक्यामध्ये 17व्या वर्षी, भाऊ किती वर्षी, 17व्या वर्षी पहिले सरपंच, यासाठी विचारू नका 17 वर्षी पहिले सरपंच म्हणून ज्यांनी आल्याचं काम केलं ते विलास दाते, कैलास विलास दातेच्या आठवण केलं.
या ठिकाणी आठवण होते, राजुरी गावामध्ये शिवसेनेची मुहूर्तमेढ करत असताना कैलासवासी नाथाशी डुंबरेंची आठवण होते, कैलासवासी देवरामजी कंचनची आठवण होते, साकूरमध्ये कैलासवासी पोपराव साळवींची आठवण होते. अनेकांच्या आठवणी हे शिवसेना उभी करण्यामध्ये आहे. आणि आज खऱ्या अर्थाने या मोठ्या झाडाला फळं चांगल्या पद्धतीने लागली. दादाच्या माध्यमातून शिवसेनेचं काम चालू. दादा विधानसभेमध्ये आता आमच्या आदरणीय बाळासाहेबांनी आठवण त्या ठिकाणी सांगितलं की दादाच्या रिक्षाची 3 चाकाची रिक्षा होती, सुसाट सुटली. बाबांनी सांगितलं आम्ही थोडं विरोधी काम करतो, मी विरोधी काम करतो. दादाची रिक्षाची सुसाट सुटली ती 3 चाकाची रिक्षाचे एक चाक हे पंकज भाऊ कनसे होते. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. दादाच्या माध्यमातून या भागामध्ये, या परिसरामध्ये आता आमच्या निलेश कंसेंनी सांगितलं, आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं, विकासाचे जे घोडदौड चालू आहे, अनेक प्रश्न या ठिकाणी दादांनी मांडले, संपवले. बिबटचा तर काल इतका मोठा प्रश्न काल दादांनी मार्गी लावला. मित्रांनो, असा माणूस, असा आमदार मिळणं हे भाग्याचंच लक्षण आहे. परवाच्या दिवशी दिवसभर आमच्या समाज मेळावे केले, रात्री जुन्नर नगर परिषदेमध्ये काम केलं, पहाटे 3 वाजता निघाले, मुंबईला गेले. काल मंत्रालयामध्ये माननीय एकनाथभाई शिंदेच्या पुढाकाराने बिबटच्या प्रश्नावर लावलेली मिटिंग दादांनी केली आणि त्या मिटिंगमध्ये सकारात्मक निर्णय घेऊन दादा निघाले. आणि काल संध्याकाळी 8 वाजता आळे पिंपळवणीच्या मेळाव्याला हजर झाले. आज सकाळी उठले, आळंदी, चाकण, मंचर हे सगळं करत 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 या ठिकाणी पोहोचले. असं काम करणं माणूस आपल्याला भाग्याने मिळाला. आणि या काम करणं माणसाला ज्यावेळेला विधानसभेमध्ये काम करत असताना, जनतेचं काम करत असताना ज्यावेळेला एकटं पडल्यासारखं वाटलं, त्यावेळेला साथ महत्वाची असती आणि ती साथ जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून देणं गरजेचं. या ठिकाणी मला अभिमान वाटतो, आमची कन्या स्मिता या ठिकाणी तिचं भाषण आपण ऐकलं, एक चांगल्या पद्धतीने विचार मांडण्याचं काम तिने या ठिकाणी केलं. महिलांचे प्रतिनिधी म्हणून ती चांगल्या पद्धतीने काम या संपूर्ण सभागृहामध्ये करेल. नव्हे नव्हे तर कदाचित 29ला मोदी साहेब निर्णय घेणार आहेत महिलांसाठी, त्याचं प्रतिनिधित्व करण्याचं काम स्मिता सारखी मुलगी करू शकेल याची मी तिचा एक पालक या नात्याने या ठिकाणी खात्री देतो.
शेवटी तयार झालेली आमची चांगल्या तऱ्हेने कामासाठी तयार झालेली मुलगी. कामाची पद्धत चांगली तुम्हाला माहिती आहे पंकज भाऊची. दादा माणसं तसे निवडत नाहीत, दादा माणसं पारखून निवडतात. तसंच भाऊ तुम्हाला तालुका प्रमुख केलं, मला समन्वय केलं, जीवन भाऊला उपतालुका प्रमुख केलं, तर पंकजच्या पाठीशी उभे राहिले करणार. भाऊ या ठिकाणी सांगितलं शिवसेनेचे काम अनेक आहे. वास्तविक पाहता आज बरंचसं बोलायचं होतं, परंतु आज वेळेचं बंधन आहे. पुढे जसं याच्या निवडणूक होते तसं तसं दादा एक खात्री तुम्हाला या निमित्ताने देतो की आता इथं बोलण्यापेक्षा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी नक्कीच करू. जास्त बोलणार नाही. स्मिताला जिल्हा परिषदमध्ये पाठवण्याचं काम हा मतदारसंघ करेल. डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी पठार भागाची मागणी केली. पठार भागाला शांतारामजी या ठिकाणी आहे. पठार भागाला सातत्याने न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून झालं. यावेळेला माझी विनंती पठार भागाला एकच आहे की यावेळेला एक व्हा आणि चांगल्या पद्धतीने दादांच्या पाठीशी उभं राहा, पंकजच्या पाठीशी उभं राहा. नक्कीच दादांच्या माध्यमातून आपल्या विभागाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या वेळेला पंचायत समितीमध्ये काम केलेले महेश या ठिकाणी आहेत. दादा या विभागातून लढत होते. मान्य या भागातून मान्य दीपक डावके यांनी शिवसेनेच्या वतीने सभापती म्हणून या ठिकाणी काम केले. आमच्या सुरेखाताईंनी या ठिकाणी काम केलं. प्रभावी असं काम या मतदारसंघामध्ये नक्कीच होईल. जिल्हा परिषद माध्यमातून ज्यावेळेला विकासाचे पूल बांधले जातील त्यावेळेला माणसा माणसामध्ये पूल बांधण्याचं काम पंकजच्या आणि स्मिताच्या माध्यमातून होईल. हे या ठिकाणी नम्रतापूर्वक सांगून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.